गेम आपला तळ्यात मळ्यातला असणार आहे. पहिला गेम आपला तळ्यात मळ्यातला असणार आहे. तळ्यात म्हणजे पुढं, मळ्यात म्हणजे पाठीमागं. पहिला गेम तळ्यात मळ्यातला आहे. तळ्यात म्हणजे पुढे, मळ्यात म्हणजे पाठीमागं. सगळ्यांना गेम माहीत असेल, सगळ्यांना माहीत आहे गेम. तळ्यात म्हटले की रशीच्या पुढे उडी मारायची, मळ्यात म्हटले की पाठीमागं मारायची. आता पुढं तुमच्या तळ साठलेलं आहे पाण्याचं, त्याच्यामुळे लक्षात येतंय तुमच्या, काय अडचण नाही. हा, एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांच्या, सगळ्यांच्या एकदा जोरदार टाळ्या. आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. हा, चला, एक, दोन, तीन, चला तळ्यात. या की पुढं. तळ्यात म्हणजे पुढं, मळ्यात म्हणजे पाठीमागं. कन्फ्युज होऊन घेऊ नका. हा, थांबा, नको, जरा 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा, काय टेन्शन नाही. हा, एक, दोन, तीन, चला मळ्यात, तळ्यात, तळ्यात. आता एवढ्या सगळ्या पुढे आल्या, सगळ्या आउट होत्या, पण एक चान्स देऊया यांना. पहिला डाव भूताचा म्हणून माफ. सारखं सारखं भूताचा नाही, नाहीतर हे बघा ह्या पारख्या झाडावर येतील ना, या मोठ्या झाडावर भूत येऊन बसतील. त्याच्यामुळे पहिला डाव भूताचा म्हणून माफ. सगळ्यांना लक्षात घ्या, तळ्यात म्हणजे पुढं, मळ्यात म्हणजे पाठीमागं. पाय निसटतील, जरा शिस्तात उडी मारा, काय अडचण नाही. हा, या तळ्यात आहे. एक, दोन, तीन, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. वहिनी, दोन्ही पाय एकदम टाकायचे, नाहीतर तुमने बुलाया मैं चले आया असं नको. हो का? तळ्यात आणि मळ्यात दोन्ही पाय एकदम टाकायचे. हा. एक, दोन, तीन, तळ्यात, मळ्यात. हो वहिनी, खाली सोडा. या असं कुठं काय धरलायसा, चांगलं दिसत नाही बघा, व्हिडिओ तुम्ही करायला. मारायचं. हा. चला, एक, दोन, तीन, मळ्यात. हो, शिस्तात. हा, तळ्यात, तळ्यात. एक, दोन, हा. मळ्यात, मळ्यात. बरोबर की पाठी? बरोबर. जरा पाय समजून घ्या. आता कोण आउट होईल ते आउट. हा, मळ्यात. जास्त वळून घ्या तिकडे, जास्त दूर वळा. हा, बस, बस, बस. हा, एक, दोन, तीन, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. एक, दोन. करणारा का जाणारा? हा. हो, उभा राहा. मावशी. हा, एक, दोन, तीन, स्टार्ट. तळ्यात, तळ्यात. हो, हो, हो. लागलं नाही ना, हो?
हा, चला, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. हा, उभा राहा. काय कसं लागलं? काय कसं नाही, आता बसून घ्या. हा, एक, दोन, तीन. हा, चला, तळ्यात. हा, मळ्यात. तळ्यात. मळ्यात. तळ्यात. तळ्यात. तुम्हाला फायनलला न्यायचं म्हणालाय आणि तुम्ही कुठे पाठीमागे चालायचा सारखं सारखं? तुमचा आवाज भारी होता का? शेवटपर्यंत आवाज पाहिजे तुमचा. उभा राहा तुम्ही. एक, दोन, तीन. तळ्यात. मळ्यात. तळ्यात. तुम्ही पडचिला ते पडचिला, त्या चार जणीसनी घेऊन पडचिला. शिस्तात जरासं. हा, एक, दोन, तीन. मळ्यात. तळ्यात. तळ्यात. मळ्यात. मळ्यात. जरासं जागा द्या. तुझ्या रातभर तळ्यात. तर लक्ष द्या आता सगळ्यांनी, व्यवस्थित लक्ष द्या. सगळ्यांनी लक्ष व्यवस्थित द्या. जिथं जिथं मी असेल तिथे विशेष लक्ष द्या. वहिनी, तळ्यात म्हणलं की पुढं, मळ्यात म्हटलं की पाठीमागं. तुम्हाला 100% खेळ माहित आहे, त्याच्यामुळे तुम्ही आउट होणार नाही, मला चांगली गॅरंटी आहे. एक, दोन, तीन. मळ्यात. एक, दोन, तीन. एवढं सांगायला लागलोय तर चांगला आपलं. चला, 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 लवकर लवकर लवकर. पुढच्या राऊंडला, पुढच्या राऊंडला आहे. चला, चला, चला. वहिनी, शिस्तात उडी मारायची. एक, दोन, तीन, स्टार्ट. चला, उभा राहा, उभा राहा लवकर. पाऊस यायला लागलाय. उभा राहा, उभा राहा. एक, दोन, तीन, स्टार्ट. एक, दोन, तीन, स्टार्ट. तळ्यात. मळ्यात. तळ्यात. तळ्यात. हो. या. बसून घ्या, बसून घ्या. एक, दोन, बसून घ्या. सर काय इकडे? सर काय इकडे, इकडे.
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या.
हे बघा आजी, तळ्यात म्हटली पुढे, मळ्यात म्हटली पाठीमागं. ओके, एक, दोन, तीन, स्टार्ट. तळ्यात. या इकडे, पुढे या. तुम्ही नंतर पाहिजे तुम्हाला. तळ्यात म्हटली की पुढे, मळ्यात म्हटलं की पाठीमागं, उभा राहा. तळ्यात म्हटली की पुढे, मळ्यात म्हटली की पाठीमागं. एक, दोन, तीन. मळ्यात. तळ्यात. तळ्यात. वहिनी, काय हे? असं कुठं असतंय व्हय? हा, सर काय इकडे, सर काय इकडे, सर काय इकडे. चला, चला, चला. जागा करा, चला. हा, चला. सर का तिकडे जरा. हा, तळ्यात म्हणली पुढे. ही दोस्ती तुटणार आहे आता. तिकडं वा, तुम्ही इकडं वा. जागा द्या. हा, एक, दोन, तीन, स्टार्ट. तळ्यात म्हणली की पुढे, मळ्यात म्हणली की पाठीमागे. एक, दोन, तीन. तळ्यात. हो, हो. या, या. हा, बस. हा, ते आता तिथं जाऊन बसल्यावर सांगायचं इकडे तिकडे. एक, दोन, तीन. तळ्यात. हा, चला. मळ्यात. तळ्यात. तळ्यात. वय, वय, ने.
या बसून. हा, मग काय विषय आहे? वहिनी, तळ्यात म्हणली पुढे, मळ्यात म्हणली पाठीमागं. हा, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. अरे वा, वहिनी. चला, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. एक, दोन, तळ्यात, तळ्यात. हा, एक, दोन, तीन. हा, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. वहिनी, हा, नाही माहित आहे मला. कार्यक्रम वाजून करणार. तळ्यात म्हणली पुढे, मळ्यात म्हणली पाठीमागं. एक, दोन, तीन, स्टार्ट. मळ्यात. हा, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. हो, हो. आजी खेळणार आहोत असं का? बरं. कधी जमताय सांग, मला पण बघायचं. एक, दोन, तीन, स्टार्ट. तळ्यात. हा, एक, दोन, तीन, स्टार्ट. मळ्यात, तळ्यात, तळ्यात. एक, दोन, तीन. चला बसून घ्या, बसून घ्या. एकदा जोरदार टाळ्या तिघींच्या. हा, एक, दोन, तीन, स्टार्ट. तळ्यात म्हणली पुढे, मळ्यात म्हणली पाठीमागं. तळ्यात. हा, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. म्हणजे, लग्न कधी झालं? हा, लग्न कधी झालं? माहेर? म्हणजे अरेंज मॅरेज, लव्ह मॅरेज? हा, बाबा बाबा, सैराट झालं जी. बदलून गेलं या सारं. मग पहिली भेट कुठे झाली? हो, आता लव्ह मॅरेज करायचा सगळ्यात माहित आहे ना, होय? काय अजून लपवूनच आहे? हा? बघा की, या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळं माहिती होतं. ते असते काय सांगायला? हा, सांगा लवकर. कॉलेजला, शाळेत? कॉलेजला प्रपोज कोणी कोणाला केला? हो, सांगायला लवकर. आवरा. प्रपोज कोणी कोणाला? तुम्ही केला का? लग्नाला किती वर्ष झाली? 5 वर्ष. हो, थांबा की जरा. लग्नाला 5 वर्ष झाल्यात. काय प्रगती 5 वर्षामध्ये?
डाव अंगावर आला बे. हा? एक, दोन, तीन, स्टार्ट. तळ्यात. हा, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आता काय विशेष नाही. मैत्रीण बोलवाल्या, मैत्रीण बोलवाल्या, मैत्रीण बोलवाल्या. हा, एक, दोन, तीन, स्टार्ट. तळ्यात, तळ्यात. या बसून. एक, दोन, तीन, स्टार्ट. एक, दोन, तीन, स्टार्ट. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. एक, दोन, तीन, स्टार्ट. तळ्यात, तळ्यात, हा, तळ्यात आणि तळ्यात, हा, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. प्रॅक्टिस झाल्या भरपूर जास्त, त्यामुळे आता आवडताना अवघड आहे. सरकार जरा. आवड व्हायला नको. हा, एक, दोन, तीन, स्टार्ट. तळ्यात म्हणली पुढे, मळ्यात म्हणली पाठीमागे. हा, तळ्यात, तळ्यात. वहिनी शिस्तात. हा, तळ्यात. हा, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. या नऊ वहिनींची फायनल राऊंडसाठी एकदा नाव लिहून घ्या. या नऊ वहिनींच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. Direct final round.